घे आठवून साठवून तू सारी ठिकाण, जामू हरून ओळखून तू आता मुक्काम. घेना भरून तुला हवा तसा नवा श्वास, सांगते वाट हा प्रवास असणार खास. हो हो तयार, उडी मार, हो चला यार, हो बुट्टी मार.
मी मी सखी तुझी गाई, नको लावू गठुड बांधायला. येऊ कशी तशी मी मेळाव्याला हो, येऊ कशी तशी मी मेळाव्याला, येऊ कशी तशी मी मेळाव्याला हो, येऊ कशी तशी मी मेळाव्याला. बाई पण भरदेव गाणे ठरले, नऊवार साडी दागिने आणले. बाई पण भरदेव गाणे ठरले, नऊवार साडी दागिने आणले. नेसायला काही येईना हो, येऊ कशी तशी मी मेळाव्याला, येऊ कशी तशी मी मेळाव्याला हो, येऊ कशी तशी मी मेळाव्याला. जमल्या माझ्या बालमैत्रिणी, जीवा भावाच्या साऱ्या जणी. जमल्या माझ्या बालमैत्रिणी, जीवा भावाच्या साऱ्या जणी. झुंबा नाचायला येईना हो, येऊ कशी तशी मी मेळाव्याला, येऊ कशी तशी मी मेळाव्याला, येऊ कशी तशी मी मेळाव्याला. पेटीवरती म्हणू गाणी, चढा ओढ सुरू झाली. पेटीवरती म्हणू गाणी, चढा ओढ सुरू झाली. मला काही गाणं येईना हो, येऊ कशी तशी मी मेळाव्याला, येऊ कशी तशी मी मेळाव्याला हो, येऊ कशी तशी मी मेळाव्याला. जाणे माझे ठरले एकदा, जाऊ म्हटले दुसऱ्या दिना, जाणे माझे ठरले एकदा, जाऊ म्हटले दुसऱ्या दिना. आले मी अशी मेळाव्याला हो, आले मी अशी मेळाव्याला, आले मी अशी मेळाव्याला हो, आले मी अशी मेळाव्याला, आले मी अशी मेळाव्याला हो, आले मी अशी मेळाव्याला.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची वरची राख मुलबाळ सासूहार, जीव घेण्यावरती लाया भिडताना आरपार, जीव तुझा भाग्यापती रोज होई खालीवर, खिडकीला भिडणारी आवर.
सखी आपल्या आहोंकडे काय काय तिला हवंय ते सांगतेय. तर मग ऐकूया तिच्या मागणीचा उखाणा. येते शोभा भांडवले.
तुळशी घेतली, चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मी हार, अंगठी घेतली, वेल घेतली, बाजूबंद आणि वाटी, आंबाड्यातली फुलं घेतली, राहिलं नाही बा काही बाकी. मोत्यांची नथ घेतली, तन्मणी आणि तोडे, सोन्याचे मो मोत्यांचे झाले म्हणून चांदीचे घेतले कडे. जोडवे जोड मासोळ्या, पैंजण घातले पायी, छल्ला मी घेतला बाई, राहिले नाही काही. घेऊन झाला सारा साज, आता करीन म्हणते मी नट्टापट्टा. घेऊन झाला सारा साज, आता करीन मी म्हणते नट्टापट्टा. अगं अगं बाई, घाईघाईने राहिली ना बिंदी आणि कंबरपट्टा. झाली खरेदी मनासारखी म्हणून हसत होते हसत.
मी गेले तेवढ्यात संजयराव म्हणतात, कसे अगं अगं शोभा, उठ उठ, पहाट झाली, पहाट झाली.
टाकतो या स्ट्रॉबेरी, टाकतो या स्ट्रॉबेरी, व्हॅनिला आईस्क्रीम घातले ग त्यावरी, घातले ग त्यावरी, मधाच्या चवीने गोडी घेऊन आले माझ्या पारी, पेरू चिरून फोडी करून रस काढून आले माझ्या पारी. अग सॅलड सॅलड ग, अग सॅलड सॅलड ग, अग सॅलड सॅलड ग.
अध्यात्माकडे जायला पाहिजे. पण ते पण जाताना काही पहिलं काही आपल्या काही डोक्यातनं जाणार नाही आपण कसं केलं होतं, कसं होतो, कसं काय काय मजा केली. पण थोडंफार तरी सुद्धा देवाकडे आपल्याला जायला पाहिजे. मग आम्ही दोघी जणी एक गवळण सादर करतोय, बघा आता. आमच्या गवळणीला तुम्ही टाळ्या तर वाजवालच, पण शिट्ट्या पण वाजवायला पाहिजे ना तुम्ही.
यशोदा मैया तुझाच कान्हा,
यशोदा मैया तुझाच कान्हा, यशोदा मैया तुझाच कान्हा, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला.
दही दूध घेऊन मथुरेला जाता, वाटेत कान्हा आडवा येता.
दही दूध घेऊन मथुरेला जाता, वाटेत कान्हा आडवा येता.
सांगू कुणाला,
बोलू कुणाला, कुणाला, बोलू कुणाला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला.
सांगू पिवळा पितांबर नेसून भारी, बासरी वाजून लावतोय नादी.
पिवळा पितांबर नेसून भारी, बासरी वाजवून लावतोय नादी.
सांगू कुणाला,
बोलू कुणाला, कुणाला, बोलू कुणाला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला, बघतोय राधिकेला ग बाई बाई बघतोय राधिकेला.
सांगू डोईवर घडा घेऊन नदीला जाता, डड्याला खडा मारून फोडला.
डोईवर घडा घेऊन नदीला जाता, घड्यावर खडा मारून फोडतोय कान्हा.
सांगू कुणाला,
बोलू कुणाला,
सांगू कुणाला, बोलू कुणाला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला,
बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला. यशोदा मैया तुझाच कान्हा, यशोदा मैया तुझाच कान्हा, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला, बघतोय राधिकेला ग बाई बाई, बघतोय राधिकेला.
इसे हर दिल को गाना पड़ेगा, जिंदगी प्यार का गीत है, इसे हर दिल को गाना पड़ेगा, जिंदगी गम का सागर भी है, हंस के उस पार जाना पड़ेगा.
ही माझी सून वकील आहे, खूप शिकलेली आहे. सुनबाई, क्वारंटाईन म्हणजे काय ग?
अहो, क्वारंटाईन म्हणजे सगळ्यांपासून लांब एका खोलीत एकटं स्वतःला कोंडून घेणं.
म्हणजे तू ती रुसलीस की तुझ्या खोलीत जाऊन पळून बसते तसं.
व्हॅलेंटाईन म्हणजे काय तेवढं समजतं बरं? तुला माहिती
तुला काय माहित?
मला माहिती आहे ना, तुम्ही दोघी मैत्रिणी एकत्र आल्या ना की कानात कुचू कुचू बोलत असतात माझ्याविषयी.
कुणाशी ग? माझी सून तेवढं बरोबर तुला कळतं.
हा, तेवढंच नाही, नवरा मुलगा आला की लगेच त्याच्या कानामध्ये माझ्याविषयी कुचू कुचू बोलत असतात. मला काही कळत नाही का?
तुला काय कळतं ग?
हा.
नवऱ्याशी, मुलाशी, शेजारीशी जरा कुठे काही बोलायला लागलं की हिचे आपले कान लावून लागलेले. चोराच्या मनात चांदणं.
सासूबाई, चोराच्या मनात चांगलं कुणाला म्हणताय?
म्हणजे माझा
हे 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 सगळं माझ्या बापाने दिलं म्हटलं.
असू दे, माझा मुलगा तू क्वारंटाईन केलास त्याचं काय?
अहो, खरं तर तुम्हीच क्वारंटाईन व्हायला पाहिजे होतं, नाही ते मध्ये मध्ये संसारामध्ये लुडबुड.
हो ना बाई, माझंच चुकलं. तुमचं ते काय युट्यूब का फ्युट्यूब काय ते, त्याच्यामुळे तुम्हाला कशाला सासवांची जरूर लागतीये? आमच्या वेळी नव्हतं बाई असलं काही.
सारखं आमच्या वेळी असं नव्हतं, आमच्या वेळी तसं आमच्या साधा करोना आला तरी म्हणे बाई आमच्याकडे असला काही आजार नव्हता. हा कसा आहे?
रोगच तो घाणेरडा, माणूस घाणा, कसला तरी घाणेरडा रोग.
अहो सासूबाई, हा आजारच तसला आहे, खूप जलद पसरतो आणि माणसाचं जगणं, श्वास घेणं मुश्किल करून टाकतो. कळलं का?
कळलं कळलं. आता एक काम करते, माझं तोंडच बंद करून टाकते, नाही तर तुमचा तो मास्क काय तोच तोंडाला लावून घेते, म्हणजे बोलायलाच नको तुझ्याशी अजिबात. मग तर
हा, म्हणजे मुलगा आला तिकडून, म्हणणार का बाई काय झालं, तू अशी का बसली, जणू काही सुनेनेच मुसक्या मारल्या.
अगं मग तुझ्याशी वागू तरी कसं?
सोपं आहे अहो सासूबाई, सोशल डिस्टन्सिंग म्हणजे बघा, मास्क लावून बसायचं, जेव्हा गरज असेल तेवढंच बोलायचं आणि आल्या गेल्याशी, घरातल्यांशी, दारातल्यांशी, जरा नातेवाईकांकडं सुनेची तोंड भरून स्तुती करायची, झालं, एवढंच पाहिजे असतं.
आणि अगं सासूला तरी काय हवं असतं? आपल्या सुनेनी हा संसाराचा गाडा नीट पेलावा याचीच तर तिला खात्री हवी असते. म्हणून तर सारखं सूचना देऊन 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 ती सुनेला तयार करत असते. बाकी तिला काही नको असतं. तुझा आणि मुलाचा संसार नीट चाललाय असं दिसलं सुखाचा की मी आपली मोकळी डोळे मिटायला.
अहो सासूबाई, असं नका बोलू, आम्हाला तुम्ही पाहिजे.
मला तुम्ही
तुझं माझं करते ना, तुझ्या वाचून कर, तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून.
माझा जमेना.
भेटायचं ठरलं की आनंदाने बहरतात. मी आता आमचं असंच झालंय बरं का. मनातल्या मनात अशा उसळतात, उत्साहाने उसळतात, अशाच असतात बायका. भेटताना कोंडलेला वारा घेऊन येतात, पण एकमेकीशी बोलून मात्र वाफेचं दव घेऊन जातात. अशाच असतात बायका. आषाढ मेघासारख्या दाटलेल्या असतात, भेटल्यावर धो धो बोलतात, गप्पांना पूर येतो. अशाच असतात बायका. धबधब्यासारख्या असतात, धबधब्यासारख्या हसतात आणि नदीसारख्या वाहतात. अशाच असतात बायका. माळेतून मोती उद जसे उधळावेत ना तशा या मुक्त मुक्त होत जातात. पण निरोपाची वेळ आली, पण निरोपाची वेळ आली लगेच डोळ्यावरची गालावर आलेली ठिपके हळूच पुसत पुसत पुन्हा संसारात रमून जातात. अशाच असतात बायका. माहेरचा विषय निघाला की हा माहेरचा विषय निघाला की श्रावण सरीसारख्या बहरतात आणि कुठल्या ना कुठल्या तरी आठवणींचं निर्माल्य घेऊन जातात. अशाच असतात बायका. चला मज्जा आली, पुन्हा भेटूया. एकमेकींना असं वचन देतात आणि संसाराच्या चक्रात पुन्हा गुरफटून जातात. अशाच असतात बायका.
भेटीच्या आठवणी हळूवार कुरवाळत कुरवाळत पुन्हा पुन्हा त्या साऱ्यांचे फोटो चाळत बसतात. आणि असे चाळता चाळता मग मैत्रिणीनो, गप्पांचे फड मांडा, हास्याचे फवारे उडवा, नवे नवे बेत आखा, वेदनांना झिरपू द्या, जखमांवर फुंकर घाला, मनातले पीळ सैल होईपर्यंत अशी नव्याने नाती उमलू द्या, आनंद उतू जाईपर्यंत त्या भरून ठेवा, परत परत भेटा. अहो, परत परत भेटण्यात जो काय आनंद असतो ना, तो काय सांगावा. अशाच असतात बायका.
सपनों में चोरी से आने लगा, रातों की नींदियाँ चुराने लगा. सपनों में चोरी से आने लगा, रातों की नींदियाँ चुराने लगा. नैनों की डोरी बिठा के मुझे लेके बहुत दूर जाने लगा. मेरी घूंघटा को खोले, मीठे मीठे बोले बोले बाबा मेरे रब्बा मैं की करा. मैं छम छम नचती फिरा, कोई सहेली बाबू मेरी लहरी बाबू हाय रे हाय रे, पग बांध गया घुंघरू, मैं छम छम नचती फिरा. पग बांध गया घुंघरू, मैं छम छम नचती फिरा.
सगळे चल उठ. नाचा की नाही म्हातारा झाल्यासारखं करत असतं.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, जाहली मोठी मोहरे काया, जाहली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा. घाली आली साद तुला मन घाली, तू नजरे भवताली रे, सुचवना तूच उपाय आता.
आहा. तू नार सखे सुकुमार, नजरेत तुझ्या तलवार, तू सांग कसा इजणार जी, तू सांग कसा इजणार उरीचा धग धगता वनवा.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा. किती वसंत मनात उमलून आले आणि दरवळले, कधी तुझ्याच सुरात हरवून गेले, काहीच न कळले. वाजती पैंजणे ही मुक्या स्पंदनी,
दाटते प्रीत ह्या गुंतल्या लोचनी, ही साद तुझ्या हृदयाची, हलगीच उरी प्रणयाची, हुरहुर मनी मिलनाची जी, हुरहुर मनी मिलनाची दे सखे कौल आता उजवा.
झाली ऋणझुण ही भवताली, लाज अनावर झाली रे, सुखाला साज नवा चढला.